jejuri गडाच्या पायथ्याशी येत्या रविवारी 5 रोजी दसरा मेळावा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या आणि सोन्याची जेजुरी असा पुराणात उल्लेख असलेल्या श्री क्षेत्र जेजुरी येथे ओबीसी बहुजन समाज बांधवाचा ऐतिहासिक मल्हारगड दसरा मेळावा येत्या रविवारी दिनांक 5 रोजी होणार आहे. या मेळाव्यास राज्यातून ओबीसी बहुजन भटके विमुक्त समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याची माहिती या मेळाव्याचे आयोजक यशवंत धनगर आरक्षण क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष नवनाथ पडळकर यांनी दिली.
तुम्ही आज पत्रकार परिषद घेताय, काय नेमका पत्रकार परिषदेचा संदर्भ आहे?
आज पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्येच दसरा हा अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. हिंदू धर्मातला एक पवित्र सण आणि याच अनुषंगानं महाराष्ट्रातल्या 18 पगड समाजाचं कुलदैवत, आराध्य दैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडेरायाच्या साक्षीनं हा दसरा मेळावा आयोजित करायचा निर्णय झालेला आहे. हा दसरा मेळावा 2016-17 पासून आपण आयोजित करतो. कोविडचा अपवाद वगळता हा दसरा मेळावा आपण सातत्याने करण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्रात दसरा मेळावे अनेक कार्यकर्ते, अनेक नेते मंडळी आयोजित करतात. खरं तर दसरा एक असा सण आहे की कार्यकर्ता, नेता, संघटन आणि यांचे एकमेकाशी सौहार्दपूर्ण संवाद होणं, कार्यकर्त्यांना मनोबल वाढवणं आणि धर्माची जागृतीची आणि आपल्या संस्कृतीचं जतन करणं या अनुषंगाने जेजुरीचा दसरा मेळावा आपण आयोजित करीत असतो. या दसरा मेळाव्याला महाराष्ट्रातून 18 पगड समाजाचे कार्यकर्ते, नेते मंडळी अतिशय उत्साहाने येत असतात. या वर्षीचा दसरा मेळावा 5 ऑक्टोबरला रविवारी, येत्या रविवारी सकाळी 11 वाजता आयोजित करीत आहोत आणि यासाठी महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसी बहुजन भटके विमुक्तांनी ताकदीनं जेजुरीच्या दिशेने यावं. जेजुरी हे खरं तर भटक्या विमुक्तांचं पंढरी म्हणलं जातं. 18 पगड समाज आपल्या तिथे येतो, परंतु असा एक दिवस की ज्या दिवशी महाराष्ट्रातला 365 दिवसातला एक दिवस या समाजानं आपल्या स्वतःसाठी द्यावा, समाजासाठी द्यावा आणि त्या दिवशी ताकदीनं एकत्र यावं. साक्षात भंडाऱ्याच्या साक्षीनं माथी कपाळी भंडारा लावून आपण एकोप्याचा, ऐक्याचा इथे खरं तर संदेश महाराष्ट्राला द्यायचा आहे आणि म्हणून दसरा मेळाव्याचं आयोजन करीत आहोत.
कोण मान्यवर उपस्थित असणार?
या दसरा मेळाव्यासाठी महाराष्ट्रातून वेगवेगळे नेते येत आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं आपण पाहाल माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर अतिशय कार्यक्रमात सक्रिय असतात, ते देखील या मेळाव्यासाठी येत आहेत. ओबीसी चळवळीतले नेते प्राध्यापक लक्ष्मणजी हाके सर आपल्या या दसरा मेळाव्यासाठी येत आहेत. त्याचबरोबर कायदेतज्ञ ॲडव्होकेट मंगेशजी ससाने देखील या आपल्या जेजुरीच्या दसरा मेळाव्यासाठी येत आहेत आणि म्हणून अनेक त्याच्याशिवाय आणखी काही नेते संपर्क करत आहेत, आम्ही त्यांच्याशी संवाद करतो आहोत. हा पक्षविरहित, गट तटविरहित महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसी बहुजन वंचिताला एकत्र आणणारा हा मेळावा आहे, एक नवा संदेश देणार आहे आणि महाराष्ट्राचं सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय पटलावर एक नवीन संदेश उद्या या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून जाणार आहे. आणि म्हणून मी महाराष्ट्रातल्या हजारो कार्यकर्त्यांना, समाज बांधवांना नम्र विनंती करतो आहोत, एक दिवस आपण समाजासाठी देऊया, एक दिवस आपल्या ऐक्यासाठी देऊया. महाराष्ट्रातील आपण पाहाल वेगवेगळ्या गडांवरून वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे संदेश दिले जात आहेत. खरं तर ह्याचा आपण विचार करता उद्याचा दसरा मेळावा जो जेजुरी गडावर होणार आहे, मल्हार गडावरून होणार आहे, या मेळाव्याच्या माध्यमातून एक चांगला संदेश आणि महाराष्ट्राच्या ऐक्याचा नवा बोध महाराष्ट्राला देण्यासाठी आपण उपस्थित राहावं, त्याचं साक्षीदार होऊया आणि भंडाऱ्याच्या साक्षीनं भंडाऱ्याची उधळण करत आपण ऐक्याची नवी दिशा देऊया. धन्यवाद.
महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबराया जेजुरी या ठिकाणी गेले 10 वर्ष ओबीसींचा मेळावा हा होत आहे आणि यावर्षी देखील तो मेळावा 5 तारखेला आयोजित केलेला आहे. कुठलाही मेळावा घेताना त्या मेळाव्यामध्ये सामाजिक विषय हे येतच असतात, परंतु मेळावे हे वैचारिक दिशा देणारे असावे आणि असा मेळावा आपण ओबीसींच्या सर्व हक्कांसाठी, महाराष्ट्रामधली बदलती सामाजिक स्थिती याविषयी एक वैचारिक संदेश देण्यासाठी आणि तमाम ओबीसी बांधवांना दिशा देण्यासाठी आणि एकत्रीकरणासाठी हा मेळावा जरुरी आहे आणि त्या दृष्टीने या मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. ओबीसी नेते पडळकर साहेब असतील, हाके साहेब असतील आणि ससाने साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली हा मेळावा संपन्न होत आहे. यासाठी तमाम ओबीसी बांधवांना मी याद्वारे आवाहन करतो की आपण या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.